हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल या शेंगा, म्हणजे आज आहेत आपल्या भुईशेंगा. तर आज आपण भुईशेंगांविषयी बघणार आहोत. तर ह्या आम्ही गावठी भुईशेंगा आहेत, त्या आम्ही विकत घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आमच्या इकडेच ह्याची शेत ह्याची लागवड केली जाते, ह्याची शेती केली जाते भुईशेंगांची. आणि ह्या पिरियडला म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ह्या काढल्या जातात. तर ह्या आहेत आपल्या भुईशेंगा. आणि ह्या भुईशेंगांमध्ये सुद्धा खूप प्रकार असतात. आता ह्याची जी तुम्ही साईज बघू शकता, एक बऱ्या प्रकारे मीडियम प्रकारे साईज आहे, पण ह्याच्यामध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. त्यातलाच हा एक प्रकार आहे. काही खूप लांब असतात. ह्या आहेत त्या दोन दोनच्या, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये दोन दोन दाणे असतात. सो याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. जसे काजूंमध्ये साईजने जसा फरक आहे तसं याच्यामध्ये सुद्धा फरक तुम्हाला दिसेल. तर ह्या आहेत गावठी भुईशेंगा. तर आपण ह्याच विषयी आज बघणार आहोत, गावठी भुईशेंगा. तर आपण रोजच्या जीवनामध्ये, रोजच्या खाण्यामध्ये शेंगदाणे आपण वगैरे खात असतो, पण हे आपले गावठी आहेत, जे आपल्या स्वतःच्या शेतात पिकलेले हे आपले भुईशेंगा आहेत. भुईशेंगा म्हणजे शेंगदाणा. हे बघा, मी इथे थोडे सोलून ठेवले आहेत. हे बघा, हा आहे शेंगदाणा. आणि तुम्ही बघू शकता प्युअर कलर बघा त्याचा. जसं आपल्याकडे भा बाजारात मिळतो त्यापेक्षा हे जो गावठी शेंगदाणा आहे त्याचा कलर बघा, एकदम डार्क असा पिंक. सो हा जो शेंगदाणा आहे तो लोकं जास्तीत जास्त विकण्यासाठी तर करतातच, पण त्याआधी जे आपण तेल वापरतो जेवणामध्ये, त्या तेल म्हणजे काढण्यासाठी याचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो. आणि अशी काही गावं आहे ज्या ठिकाणी घाणे वगैरे आहेत त्याचे, जसे खोबऱ्याचं तेल काढलं जातं, तसं ह्याचं पण तेलसुद्धा काढलं जातं. केरळच्या साईडला वगैरे तिकडे खूप म्हणजे नारळ वगैरे बाग वगैरे बऱ्याच असतात. तर त्यांच्याकडे पण अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. ते खोबऱ्यापासून दूध वगैरे पण काढतात, भुईशेंगांपासून पण काढतात. तर त्यां तुम्ही बघितलं असेल त्यांचा जो घाणा असतो तो एक विशिष्ट वेगळ्या प्रकारचा असतो, ज्याला ते बैल वगैरे लावून ते बैल त्याभोवती गोल गोल फिरतात आणि त्यातून ते ते शेंगदाणे किंवा आपले खोबरं असेल तर असं ते तेल काढलं जातं. पण आपल्याकडे सुद्धा कोकणामध्ये घाणे आहेत. सो घाण्यावरती हे टाकले जाते आपले भुईशेंगा आणि त्याच्यातून तेल काढलं जातं आणि ते तेलसुद्धा ते विकतात. आणि जे त्यांच्या जे काही आठ वर्षभराचं जे काही तेलाचा जो साठा असतो तो साठा आपल्याला तयार करून ठेवतात. सो अशा पद्धतीने ह्याचं तेलसुद्धा काढलं जातं. आणि तुम्हाला एक सांगायची अशी एक गोष्ट म्हणजे ह्या भुईशेंगांचा जो काही पालापाचोळा असेल किंवा जो काही ही टरफळं वगैरे असतील, हे बघा अशा प्रकारचे टरफळं असतात. सो ही टरफळं काही वाया जात नाहीत, याचासुद्धा वापर केला जातो. म्हणजे तसं तुम्ही बघायला गेलंच त्याचा झाडांचा, यांच्या सालींचा, यांच्या जी काही आतली फळं आहेत म्हणजेच शेंगदाण्याचा पुरेपूर फायदा केल केला जातो. तर कसा केला जातो तो पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे जेव्हा घाण्यावरती जातात शेंगदाणे तर त्याआधी चांगले सुकवले जातात. हे एकदम खटखटीत सुकले तुम्ही बघू शकताय. तर हे पहिले सुकवले जातात, त्याच्यानंतर हे घाण्यावरती जातात. घाण्यावरती गेल्यानंतर मग ते एक डबा दोन डबे असे तेल पडतात. जशी आपली भुईशेंग असेल, ज्या प्रकारे जी लावलेली असेल त्या प्रकारे पडतात ते तेल. आणि त्याच्यानंतर तेल पडल्यानंतर मग जो काही राहिलेला जो चो असतो म्हणजे बाय प्रोडक्ट असतो तर तो काय टाकून देत नाही, तो आपल्या गुरांसाठी खूप फायदेशीर असतो. म्हणजेच त्याला कोकणामध्ये पेंड बोलतात. तरीही त्या पेंडचा वापर आपला जो शेतकरी असतो तो आपल्या गाई गुरांना वापर करतो त्यांच्यावरती. आणि ती जी पेंड असते ती त्यांना दिली जाते, ती त्यांच्या हेल्थसाठी खूप चांगली असते. तर ह्याचा पुरेपूर फायदा केला जातो. तर हेच मला सांगायचं होतं की याची याच्या सालीपासून पण पेंड तयार होते, परत तेलसुद्धा आपल्याला मिळतं. परत ह्याची जी झाडं असतात, कारण की हे अंडरग्राऊंड असतं म्हणजे जमिनीच्या खाली हे लोकं उगवतात हे जे आहेत. सो जमिनीच्या खाली भुईशेंगा तयार होतात आणि जमिनीच्या वरची जे जी झाडं असतात तीसुद्धा टाकून न देता तीसुद्धा आपल्या गाई गुरांना फायदेशीर ठरतात. तर असा ओव्हरऑल या भुईशेंगांचा फायदा आहे. आणि आता नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यानच हे लो तयार होतात. आणि खूप चांगली जर जमीन खूप चांगली असेल, काळी माती असेल तर खूप चांगल्या प्रकारे होतात. आणि जास्तीत जास्त ही काळ्या मातीमध्ये खूप चांगले होतात. घाटावरसुद्धा याचं जास्तीत जास्त शेती केली जाते, तिकडेसुद्धा याचं तेल वगैरे काढलं जातं. जसं म्हणाले ही पेंड विक विकतातसुद्धा, काही लोकं ही पेंड विकतात, त्याचं तेलसुद्धा विकतात. आणि तेल तर एकदम प्युअर आहे, ऑर्गॅनिक आहे. जसं घाण्यावर पडतं तसंच ते आपल्या डबे स्टोअर करून ठेवतात आणि तेच आपल्या जेवणाला वापरून टाकतात. तर अशा पद्धतीने ह्या भुईशेंगा आहेत. आणि ह्यांचं काय असतं, पहिली जमीन आहे ती एकदम नांगरून घेतात, सैल करून घेतात माती. आणि त्या मातीमध्ये नंतर मग जे काही भुईशेंगा, जे काही शेंगदाणे आहेत ते टाकले जातात एक विशिष्ट प्रमाणे, जसे काही लाईन असतात म्हणजे त्यांचं जसं आखण आखणी असेल त्याप्रमाणे. आणि त्याच्यानंतर मग पावसाच्या वेळी किंवा ते टाकले वगैरे जातात, म्हणजे नुकतंच थोडा पाऊस कमी होतो त्यानंतर, आणखी यांना अति पण पाऊस चालत नाही त्याच्यामुळे. तर मग तेव्हा टाकून मग एक दोन महिन्यामध्ये चांगले रेडी होतात आणि नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान हे काढतात. तर असे हे आपले भुईशेंगा आहेत, बघा हे शेंगदाणे आहेत. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. ही अशी आहे थोडक्यात कोकणामध्ये याचं जे पीक घेतलं जातं त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगितलं आहे की कशा पद्धतीने भुईशेंगा काढल्या जातात, कशा सुकवल्या जातात, कशा त्यांचं तेल काढलं जातं. सो सगळी प्रोसेस मी तुम्हाला सांगितली आहे. सो ही आहेत आपल्याकडच्या गावठी भुईशेंगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ह्या ओल जेव्हा आपण काढतो, जेव्हा त्या ओलसर असतात तेव्हा त्या शिजवूनसुद्धा एक नंबर लागतात भुईशेंगा. सो सुज शिजवूनसुद्धा मस्त लागतात. सो आम्ही शिजवूनसुद्धा खूप साऱ्या खाल्लेल्यासुद्धा आहेत.
सो मस्त लागतात शिजव अशा वाफेवरती शिजवायच्या. काही लोकं भाजतातसुद्धा, डायरेक्ट चुलीमध्ये टाकतात आणि भाजतात. सो अशा पद्धतीने याची प्रोसेस आहे आणि एकदम खटखटीत आहेत, चांगले सुकलेत. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप वगैरे अजिबात करू नका. आणि जर आवडलं तर नक्की लाईक ठोका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत थांबते. Bye bye.